नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंट मध्ये स्वागत करतो. मी आता पुण्याला जातोय आणि प्रवासातच ट्रॅव्हल करत असताना मला एका मेळाव्याची माहिती मिळाली. ब्राह्मण, CKP आणि GSB समाजातील वधूवरांसाठी एक वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला. या वधूवर मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त एकावन्न रुपये आणि म्हणूनच मी लगेचच गाडी थांबवली आणि या मेळाव्याची माहिती कव्हर करणारा व्हिडिओ मी लगेच शूट करतोय, जेणेकरून लवकरात लवकर हा मी व्हिडिओ युट्यूबवर पब्लिश करू शकेन, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि मग अधिकाधिक लोक या मेळाव्याचा लाभ घेऊ शकतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. वळूया विषयाकडे. ब्राह्मण, CKP, GSB वधूवर मेळावा. नववधू ग्रुप ऑफ पुणेने हा वधूवर मेळावा आयोजित केला आहे. हा मेळावा आहे येत्या अठ्ठावीस तारखेला, म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. मित्रांनो, न्यू इयर पार्टीचं प्लॅनिंग तुम्ही कदाचित करत असाल, पण त्यापेक्षाही महत्वाचं आहे की तुम्ही हा वधूवर मेळावा अटेंड करा, कारण तुम्ही जर हा वधूवर मेळावा अटेंड केलात तर तुम्ही नेक्स्ट न्यू इयर पार्टी तुमच्या जोडीदाराबरोबर सेलिब्रेट करू शकाल. या मेळाव्याची वेळ आहे दुपारी एक ते चार वाजेपर्यंत. येताना तुमचा बायोडेटा, फोटो आणि आयडी प्रूफ घेऊन यायला विसरू नका. मेळाव्याचे ठिकाण आहे ब्रह्मे हॉल, मोरे विद्यालयाजवळ, Paud road, Kothrud, Pune four one one zero three eight. मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. नववधू ग्रुपने या आधी देखील एक वधूवर मेळावा आयोजित केला होता आणि त्याचे नाव नोंदणी शुल्क होते फक्त पन्नास रुपये. पण मेळावा झाल्यानंतर काही वधूवरांच्या पालकांनी मला फोन केला आणि असं सांगितलं की आम्ही ह्या मेळाव्याला गेलोच नाही, कारण एंट्री फी फक्त पन्नास रुपये असल्यामुळे इकडे नक्कीच कमी शिकलेली स्थळ असतील. पण मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की प्रत्येक वधूवर केंद्र हे फक्त पैसे कमवण्यासाठीच वधूवर मेळावा आयोजित करतं असं नाहीये. नववधू ग्रुपने हा जो वधूवर मेळावा आयोजित केला आहे, एकावन्न रुपये नाव नोंदणी शुल्क असलेला, त्यात दहावी पास, बारावी pass, graduate, diploma, post graduate, P H D, engineer, doctor, वकील, C S, C S, M B असे सगळे वधूवर ह्या वधूवर मेळाव्यात असणार आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक वधूवर केंद्राचा किंवा प्रत्येक वधूवर केंद्र चालकाचा हेतू हा फक्त प्रॉफिट कमावणे नसतो, तर आपल्या प्लॅटफॉर्मवर आपण एक वधूवरांना अशी एक संधी देऊया ज्यामुळे त्यांना त्यांचा सुयोग्य जोडीदार मिळेल. तर मित्रांनो, ह्याच हेतूनी, ह्याच भावनेनी नववधू ग्रुपनी हा वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे आणि म्हणून तुम्ही ही संधी गमावू नका आणि हा वधूवर मेळावा जरूर अटेंड करा. जे वधूवर हा वधूवर मेळावा अटेंड करणार आहे त्यांना मेळाव्याच्या ठिकाणी ब्राह्मण वधूवरांची माहिती देणारी एक पुस्तिका किंवा एक बुकलेट उपलब्ध असणार आहे. तुम्हाला जर हे बुकलेट आवडलं तर तुम्ही परचेस करू शकता. काही कारणास्तव तुम्ही जर हा वधूवर मेळावा अटेंड करू शकत नसाल, पण ही पुस्तिका तुम्हाला जर हवी असेल तर आयोजकांशी संपर्क साधा आणि मग हे बुकलेट तुम्हाला घरपोच मिळेल. हा व्हिडिओ बघताना एक गोष्ट लक्षात ठेवा की मेळावा एकच दिवस असणार आहे, पण खास नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या निमित्ताने तयार केलेली ही पुस्तिका वर्षभर घरपोच कधीही मागवू शकता.
चला तर मग, तुम्ही जर स्वतः लग्नाचे वयाचे असाल तर आजच हा वधूवर मेळावा अटेंड करण्याचं प्लॅनिंग करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून ब्राह्मण, CKP आणि GSB समाजातील वधूवरांचं लग्न लवकर करण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.